यंदाही होणार पाखरांच्या अन्न पाण्याची व्यवस्था, निसर्गप्रेमी शेख मुन्ना यांची अशी ही भूतदया. दरवर्षी उन्हाळ्यात मुक्या जनावर आणि पाखरांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. भूतदया दाखवत अनेकांनी उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी पाण्याचं पात्र लावण्याचा उपक्रम विविध स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून सुरू केला. मात्र येथील निसर्गप्रेमी शेख मुन्ना हे आपल्या स्वखर्चातून दरवर्षी पक्ष्यांसाठी अन्न आणि पाणी हे दोन्ही एकाच ठिकाणी मिळतील अशा पात्राची निर्मिती करतात. मागील 10 वर्षापासून त्यांचा हा उपक्रम सुरू असून यंदाही त्यांनी पक्ष्यांसाठी पात्र बनवणं सुरू केलंय. उन्हाळ्याची दाहकता आता जाणवू लागली असून शहरातील तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढताना दिसून येतोय. अकोला जिल्हा उष्णतेसाठी विशेष प्रसिद्ध असून तेथील तापमान दरवर्षी 40 ते 45 अंशांपेक्षा अधिक दिसून येते. अशात मुख्य प्राण्यांसह पक्ष्यांची पाण्यासाठी भटकंती होते. अन्न पाण्यासाठी त्यांना भटकंती करावी लागत असल्यामुळं उन्हाळ्यात अनेक संस्था, व्यक्तींकडून पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात येते. असाच अभिनव उपक्रम निसर्ग संवर्धन बहुउद्देशीय संस्था अकोलाचे संस्थापक अध्यक्ष शेख मोहम्मद शेख मकबूल उर्फ मुन्ना मागील 10 वर्षापासून राबवत आहेत. शेख मुन्ना हे मागील अनेक वर्षापासून पर्यावरण संवर्धनासाठी कार्य करतात. दरवर्षी उन्हाळ्यात ते पक्ष्यांसाठी जलपात्राचं वितरण नागरिकांना करतात. यंदा त्यांनी तेलाच्या लोखंडी पत्र्याच्या पिप्यापासून पक्ष्यांसाठी जलपात्रासोबतच अन्नाचीही व्यवस्था करता येईल असं पात्र स्वतःच घरी तयार केलंय. तेलाच्या पिप्यापासून बनवलेली 100 जलपात्रांची निर्मिती ते सध्या त्यांच्या घरी करत आहेत. यामध्ये मध्यभागी पिण्याचे पाणी आणि त्याच्या चारही बाजूंना पक्ष्यांसाठी दाणे टाकण्याची व्यवस्था आहे. तसेच पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी बसता यावं म्हणून बांबूही यामध्ये लावण्यात आला आहे. सदर जलपात्र शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात विविध ठिकाणी वृक्षांना पक्ष्यांसाठी लटकवण्यात येणार आहेत. त्यांच्या या उपक्रमाचं निसर्गप्रेमींकडून कौतुक होत आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.